सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिकेनं नाशिक शहरातील 10 बेटे प्रायोजक तत्वावर देण्याचा निर्णय घेतलाय. 10 वर्ष त्या वाहतूक बेटांचं प्रायोजकत्व संबंधित संस्थेकडे राहील. याबाबतचा प्रस्ताव ठेवला असता त्या स्थायी समितीनं मंजुरी दिलेली आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी महापालिकेनं नाशिक शहरातील वाहतूक बेटे चौक विकसित करणे गरजेचं आहे. अस्तित्वातील रस्ते दुभाजकांचे सुशोभीकरण केल्यास शहराचं सौंदर्य अधिक वाढेल. त्या अनुषंगानं नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील संस्था आहेत, त्या प्रायोजक तत्वावर वाहतूक बेटे दुभाजकांचे सौंदर्यीकरण करून त्यांचे प्रायोजकत्व घेऊ शकतात. चौक दुभाजक आणि वाहतूक बेटांच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी संबंधित संस्थेकडे, व्यावसायिकांकडे 10 वर्षासाठी असेल. वाहतूक बेटाच्या सुशोभीकरणामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडेल. त्या दृष्टीनं शहरातील मुख्य चौकातील वाहतूक बेट आणि रस्ता दुभाजक विकसित केले जाणार आहेत. यासाठी महापालिकेनं खाजगी संस्थांनी पुढे यावे असे आवाहन केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.